नेहमीच माझा ओढा होता सिने संगीताकडे, पार्श्वसंगीताकडे आणि जे भावगीतं आपण ज्याला म्हणतो, सुगम संगीत, तर ते मला खूप आवडायचं.
भावगीत.
आणि मग त्या प्रकारे मला आई वडिलांनी तसं मार्गदर्शन द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी कधीच मला जबरदस्ती केली नाही की आम्ही शास्त्रीय संगीतात पूर्ण वेळ गातोय.
अंबाबाईचा उदो हा, तर तू पण हेच.
हा, अंबाबाईचा उदो अंबाबाईचा, अंबाड्या हात माळीला तू गजरा जाईचा, सूर्यावाहनी लखलख तो साज डोईचा.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ticha pravas या सेगमेंटमध्ये आज गोड आवाजाची गायिका म्हणजे Savani Ravindra. खरं तर तिचा प्रवास हा कसा सुरू झाला गायिका म्हणून आणि कोणते कोणते टप्पे येतात ना की जेव्हा असं वाटतं की आता मी गायिका म्हणून पूर्णतत्व गाणार आहे मस्तपैकी. तिचा आवाज म्हणजे कमाल आहे. खरं तर तुम्हा आम्हा सगळ्यांची आवडती Savani Ravindra आपल्यासोबत आहे. खूप स्वागत.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
गोड आवाज. खरं तर प्रत्येक वेळी एक गोड आवाज ऐकला ना की त्या आवाज ऐकूनच कळतं की हा आवाज Savani Ravindraचा आहे. पण हा गायिकेचा सुरुवातीचा प्रवास कसा होता? कारण का आपण म्हणतो ना की प्रवास म्हटलं की तो खूप कठीण असतो, तर त्याची सुरुवात कुठून झाली होती ते सांगायला.
बरोबर. सुरुवात एकतर मी नेहमीच या बाबतीत कृतज्ञ आहे, देवाचे नेहमीच आभार मानते की एका सांगीतिक कुटुंबात त्यांनी मला जन्म दिला. माझे आई वडील डॉक्टर रवींद्र घांगुर्डे, डॉक्टर वंदना घांगुर्डे हे दोघेही पीएच डी आहेत संगीतामध्ये आणि शास्त्रीय गायक आहेत, संगीत रंगभूमीवरचे ज्येष्ठ गायक अभिनेते आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं संगीताचं बाळकडू मला मिळालं. संगीत घरात संपूर्णतः शास्त्रीय संगीताचं वातावरण होतं, पण समहाव म्हणजे ते संस्कार आहेतच आणि त्याच्या पायावरच मी उभी आहे.
येस.
पण मला नेहमीच माझा ओढा होता सिने संगीताकडे, पार्श्वसंगीताकडे आणि जे भावगीतं आपण ज्याला म्हणतो, सुगम संगीत, तर ते मला खूप आवडायचं.
भावगीत.
आणि मग त्या प्रकारे मला आई वडिलांनी तसं मार्गदर्शन द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी कधीच मला जबरदस्ती केली नाही की आम्ही शास्त्रीय संगीतात पूर्ण वेळ गातोय.
हा, तर तू पण हेच कर. हा,
हा, पण अर्थात त्यांनी हे मला कंपल्शन केलं होतं की तू गातीयस तर हे शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेतलंच पाहिजे, त्याच्यामध्ये एक व्यवस्थित डिग्री संपादित केलीच पाहिजे, नुसती डिग्री नाही, ते ज्ञान आत्मसात केलं पाहिजे, त्या प्रकारचा रियाज तुझा झाला पाहिजे, मग तू तुला हवं ते कर, पण तरी शास्त्रीय संगीताचा पाया कधी तुझा सो तू सोडला नाही पाहिजे.
ज्ञान केलं पाहिजे, सोडायचं नाही.
सो ती एक ते एक अट होतीच. आणि जसं मी ते उपासना शास्त्रीय संगीताची साधना करायला लागले तसं तसं मलाही अजून ते उलगडत गेलं आणि अजूनही असं वाटतं की बापरे, हा केवढा मोठा महासागर आहे, ह्याच्यात अजून आत्ता तर आपण जस्ट एंटर झालोय, अजून किती काय काय करणार.
<laughs> तर झालं काय करायचं?
सो नेव्हर एंडिंग आहे ही प्रोसेस आणि मी खूप खूप जास्ती भाग्यवान आहे की मी गायिका आहे आणि संगीताची एक विद्यार्थिनी आहे याचं मला खूप
विद्यार्थी. खरं तर एखाद्या गोष्टीचा प्रवास म्हटला ना की तो प्रवास कधीच संपत नाही, म्हणजे तो चालूच राहतो, चालूच राहतो.
खरंय खरंय.
पण जेव्हा त्या प्रवासाचा आपण म्हणतो ना एक भाग बनतो, गाण्याचा रियाज करणं हे खूप कठीण आहे असं मी ऐकून होती, पण एका गायिकेच्या तोंडून मला ऐकायला आवडेल की कसा हा गायिकेचा रियाज असतो की आपला आवाज तो त्या ह्याच्यातच आला पाहिजे, कारण का प्रेक्षकांना ऐकता क्षणी कळलं पाहिजे की हा आवाज आपला आहे.
हम्म. हा.
सो त्याच्यासाठी काय रियाज असतो, कसं करायला?
रियाज हा अनेक प्रकारचा असतो. ऐकण्याचाही एक रियाज असतो, शास्त्रीय संगीताचा रियाज असतो, सुगम संगीतातही विविध प्रकारचे रियाज आहेत. म्हणजे रियाज म्हणजे काय, अविरत शिक्षण मुळात, आणि वारंवार एखादी गोष्ट कन्सिस्टंटली करणे म्हणजे रियाज. तर तो असा विविधांगी रियाज असतो आणि तो आम्ही प्रत्येकच जण करत असतो. कलाकार म्हणजे तो वादक असो, नर्तक असो किंवा गायक कलाकार असो, रियाजाला पर्याय नाही. अगदी अभिनेत्यांना सुद्धा रियाज असतो खरं तर.
अगदी.
म्हणजे विविध प्रोजेक्ट बघणे, ऑब्झर्व करणे, आपले सर्व पंचेंद्रिय आपली जागृत ठेवणे आणि जे जे घेता येईल आजूबाजूच्या ठिकाणाहून ते घेत राहणे.
हा, येस,
म्हणजे गायकाला सुद्धा जेव्हा मी पार्श्वगायिका बनले, बनायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे, कारण पार्श्वगायनाचं प्रशिक्षण कुठेच नाही, ते तुम्हाला स्टुडिओत जाऊनच तसंच शिकायला लागणार आहे एक एक प्रोजेक्ट मध्ये.
ठरवलं. येस येस, लागणार आहे
सो ते तेव्हा मला जास्ती कळलं की गायकात फक्त सूर ताल अपेक्षित नाहीये, तर एक्सप्रेशन आणि विविध कॅरेक्टर्ससाठी आपला आवाज त्या त्या प्रकारे मोल्ड करून गाणे, हेही एक मग माझं नंतर तसं प्रशिक्षण सुरू झालं.
गाणं
आणि मग मी विविध टेक्स्चर्स मध्ये गायला लागले, विविध भाषांमध्ये गायला लागले.
भाषणमध्ये.
सो हे माझं शिक्षण सुरू झालं आणि अजून सुरू आहे असं मी म्हणेन.
क्या बात आहे. खरं तर जेव्हा मालिका असतं, चित्रपट असतं, हे गाणी आपण म्हणजे मालिकांचं गाणं म्हटलं की तो वेगळा लहेजा असतो, चित्रपटाचा गाणं एक लहेजा असतो.
बरोबर.
पण सावनीचा आवाज आता आम्ही लावणीला पण ऐकतोय, मालिकेंच्या टायटल सॉंगला पण ऐकतोय, चित्रपटाला.
हो.
सो वेगवेगळे जे लहेजे असतात त्याच्यासाठी काही वेगळी प्रॅक्टिस असते का की नाही आता आपल्याला ह्या पद्धतीत ह्या बांधणीत आपल्याला गायचं आहे आता?
नाही, अशी वेगळी काही, हे बघ, बेसिक तत्व जी आहेत ती सगळ्याच प्रकारांना, सगळ्याच ह्याला लागू होतात.
येस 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 आहेत.
ते म्हणजे सूर, ताल, एक्सप्रेशन हे तर आहेच. पण थोडंसं मी म्हणेन टायटल सॉन्ग गाणं हे जास्ती थोडंसं चॅलेंजिंग असतं. एकतर ते कमी वेळाचं असतं आणि ते त्या मालिकेचा चेहरा आहे.
येस, कमी वेळा चेहरा
सो तुम्ही किती ते कशा प्रकारे गाताय त्याच्यावर त्या मालिकेचं सगळं अवलंबून असतं. तर टायटल सॉन्ग गायला मला सगळ्यात जास्ती मजा येते आणि खूप काही त्याच्यात शिकायला मिळतं.
वा, मला मिळत
विविध संगीतकार त्या त्या पठडीतले असतात, सो खूप मजा येते.
पठणीचे असतात
चित्रपट संगीतात म्हणजे मला असं वाटतं कुठलाच जॉनर इझी नाही.
खरंच,
म्हणजे असं वाटतं की पेपी गाणं म्हणजे हलकं फुलकं उडतं, नाच, लोक नाचतात त्याच्यावर म्हणजे सोपं असेल, अजिबात नाही.
हलका फुलका. येस,
सगळ्यात डिफिकल्ट प्रकार कुठला तर तो आयटम नंबर आहे किंवा पेपी सॉन्ग गाणं, कारण तो थ्रो, तो पंच तुमच्या आवाजात असला तर पुढे त्या ऍक्टरला ते सादर करता येणार आहे.
गाणं हा
सो असे बरेच पैलू असतात बऱ्याच, पण तरी सोपं काहीच नसतं, <laughs> सगळेच अवघड प्रकार आहेत.
नसतं. खरं तर असं म्हणतात ना की आता काही गायिका असतात किंवा गायक असतात की हा हिचा आवाज ह्या गाण्यासाठीच बनलेला आहे, की हे गाणं गाऊ नाही शकत, म्हणजे थोडं जास्त ढिंच्या ढिंच्या गाणं.
हम्म. हम्म.
तर तुझ्याबद्दल असं कधी झालं होतं की यार हे गाणं मी छान गायली असती, पण असं म्हणतो ना की माझी निवड झाली पण ते गाणं माझ्यापर्यंत आलं नाही because of माझा आवाज हलका असेल किंवा मी त्या लहेजामध्ये गाणं गाते म्हणून?
बरोबर. अम, नाही, उलट माझ्या बाबतीत हे उलट घडलं. म्हणजे असे माझे काही संगीतकार मित्र आहेत ज्यांनी मला सांगितलं की नाही सावनी, तुझ्यात आहे, तू ते कर.
कर.
म्हणजे उदाहरण देते तुला, रोहन रोहन माझे संगीतकार मित्र, अ, ज्यांनी माझ्याकडनं विविध टेक्स्चर्समध्ये, म्हणजे तुम्हाला आवाजही ओळखू येणार नाही की हा सावनीचा आवाज आहे का, इतकी चॅलेंजेस देऊन मला करून घेतलं.
हा ओके
आणि त्याच्यातल्याच त्या एका गाण्याला मला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. बार्डो फिल्म मधलं ते गाणं आहे, ते इतकं अग्रेसिव्ह गाणं आहे की त्याच्यात म्हणजे रोहन रोहनला माहितीये की माझा हा नॅचरल झोन नाही, अ, पण तरीही ते म्हणले नाही सावनी, आम्ही तुला चॅलेंज देतो, तू हे करशील आणि तू कर.
हा नाच हा आणि कर.
आणि तेच त्यांनी फायनल ठेवलं. म्हणजे मी स्क्रॅच गायले.
क्या बात, स्क्रॅच केले ते
सो अशी असे उलटे अनुभव मला बरेच आले. अ, म्हणजे तू म्हणतेस तसं नाही, पण पण अर्थातच ते काही अंशीच आले.
<laughs> आले. हा
अजूनही सगळ्यांना असं वाटतं की मी जास्ती सॉफ्ट गाणी गाते, अ, पण त्यालाच छेद देणार म्हणजे आता आपण नवरात्रीबद्दल बोलतोय तर मी आजच एक गाणं प्रदर्शित केलंय, उदो अंबाबाईचा, ज्याच्यात माझा अत्यंत वेगळा आवाज आहे.
सॉफ्ट गाणी गाते. वा,
म्हणजे मला असे बरेच मेसेजेस आले की अ, तू फक्त व्हिडिओ तेच का ह्याच्या ऑडिओ दुसऱ्या कुणी गायलाय का?
मेसेज आले. हा
मी म्हणलं नाही, हा माझाच आवाज आहे, प्लीज बिलीव्ह मी, मी हळू हवं तर तुम्हाला गाऊन दाखवीन, पण तो माझाच आवाज आहे.
नाही
असं मी फोनवर केलं म्हणजे.
बोलवर बोल
<laughs> सो हेच मला त्याला छेद द्यायचा होता की अ, एक गायिका एकाच टाईपचं गाते असं नाहीये.
द्यायचं होता
जर अर्थात तो तिची निवड, तिचा चॉईसही असू शकतो.
चॉईसेस
काही गायिकांना तेच गायला आवडतं, फेअर इनफ. पण मला पहिल्यापासूनच थोडं वर्सेटॅलिटीचा थोडासा एक आपण म्हणतो किडा आहे.
ठीक आहे,
असं प्रत्येक अ, गोष्ट मला वेग-, वेगवेगळ्या प्रकारे गायला खूप आवडते, त्याच्यात काहीतरी ट्विस्ट आणायला आवडतं.
आवड, क्या बात.
सो तसा माझा प्रयत्न चालू असतो. <laughs>
पण खरं तर हा सावनीचा प्रवास आम्ही खूप बघत आलो, पण आज सावनी इथपर्यंत पोहोचली आहे. आज स्वतःला सावनी म्हणून काय वाटतं?
बापरे, हा खूप डीप प्रश्न आहे. <laughs> खरंच अ, अ, काही वेळेला स्वतःचा अभिमान वाटतो की एक अ, कुठलाही जरी आई वडील ह्या क्षेत्रातले असले तरी त्यांचं ह्याच क्षेत्रातलं वेगळं स्ट्रीम आहे त्यांचं, आणि अ, ते संस्कार घेऊन स्वतःच्या तत्वांवर अ, एक सरळ मार्गी चालत राहून स्वतःच स्वतःचं विश्व निर्माण करून अ, जे काही मी आत्ता इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि ही सुरुवात आहे. मला अजूनही असं वाटतं की ही फक्त सुरुवात आहे. आत्ता कुठे मला थोडंफार कळायला लागलंय अ, की अच्छा असं असतं हे विश्व, असं आहे.
<laughs> इतके वर्ष,
इतके वर्ष म्हणजे जवळजवळ मी वीस वर्ष गातीये, अ, अगदी लहानपणापासून पंचवीस वर्ष गातीये इनफॅक्ट. पण अ, त्यामुळे स्वतःच कधी कधी कौतुक वाटतं आणि असं स्वतःलाच सा-, प्रोत्साहित अजून करावं असं वाटतं की, अ, कुठलीही संकट आली तरी, अ, डगमगू नकोस, अजून तुला खूप लढायचंय. <laughs>
क्या बात आहे. आणि एक सेगमेंट आहे, काही प्रश्न विचारणार आहे, खरी खरी आणि क्विक उत्तरं द्यायची आहे.
हो, येस येस येस,
ओके, गायिका म्हणून जेव्हा कोणती अडचण येते तेव्हा सावनी कसं फेस करते त्या गोष्टीला?
माझा देवावर प्रचंड विश्वास आहे. गायिका म्हणून, व्यक्ती म्हणून कुठल्याही प्रकारची अडचण आली तरी मी पहिलं त्याला शरण जाते आणि म्हणते की मला ताकद दे हे पार करण्याची.
एक गायिका म्हणून गोड अशी आठवण की जी तुला आता प्रेक्षकांना शेअर करायला आवडेल?
अरे भरपूर आठवणी आहेत. अशा म्हणजे चांगल्याही आठवणी आहेत, वाईटही आठवणी आहेत. बरेचदा तब्येत बरी नसते, आपण खूप तापामध्ये असतो, सर्दी खोकला असतो, पण तरीही तो पर्टिक्युलर कार्यक्रम किंवा ते रेकॉर्डिंग तुम्हाला पार पाडायचं असतं.
येस, पाडणार.
सो मला अजूनही आठवतंय, दुबईमध्ये Ajay Atul live in concert होतं, त्याच्यात मी परफॉर्म करणार होते आणि त्याच्या दोन दिवस आधी मी खूप आजारी पडले, सिव्हिअर थ्रोट इन्फेक्शननी, आणि त्यात प्रवास करून दुबईला जायचं आणि तिथे परफॉर्म करायचं. आणि मला खरंच म्हणजे अजय दादाही मला म्हणत होते, तू कशी गाणार आहेस, पण मी म्हणलं ना की माझा देवावर विश्वास आहे आणि मंचावर जायच्या आधी मी त्याला शरण गेले की बाबा आता तू गाऊन घे माझ्याकडनं.
कशी गाणार आहेस? विश्वास आहे. येस,
आणि मग मी ते स्टेजवर गेल्यावर मी तीन तास ती कॉन्सर्ट केली दुबईमध्ये आणि माझं मलाही कळलं नाही की मी कशी गायले.
दुबई,
सो ती त्या रंगमंचाची कमाल आहे, त्या नटराजाचा आशीर्वाद असतो, ते घडलं माझ्याकडनं.
ते घडलं.
सो अशी अशा अनेक चांगल्या वाईट आठवणी आहेत.
आणि चांगलं. कुणाल करण का रोहन रोहन?
अरे बापरे, ए अरे नाही नाही नाही, ए अगं असं कसं, दोघेही जवळचे आहेत यार. नाही नाही, दोघेही दोघेही
इथे थोडं समजुतीने घेतलं तर दोघे.
दोघेही दोघे अर्थात.
जर गायिका नसतीस तर सावनी कोण असतीस किंवा कोणत्या क्षेत्रात आम्हाला बघायला?
मी नाही इमॅजिन करू शकत, मी गायिकाच असते,
ओके. खरं तर तुझा आतापर्यंतचा प्रवास आम्ही सगळेजण बघत आले. तुझ्या या प्रवासाला एका शब्दात किंवा एका लाईन मध्ये डिस्क्राईब करायचं असेल तर काय असेल?
फायटर.
क्या बात आहे. आणि सध्या सोशल मीडियावर आपण बऱ्याच असे गायिका बघतो किंवा गायक बघतो, त्यांचे आपण रील्स बघत असतो वेगवेगळ्या आवाजांमध्ये. खरं तर याकडे तू कशा पद्धतीने बघतेस?
मला असं वाटतं की प्रत्येकच कलाकार त्या त्या जनरेशनचा आपली आपली वाट बघत वाट शोधत असतो. मी जेव्हा करिअर सुरू केलं तेव्हा सोशल मीडिया नव्हता.
नो,
आत्ताच्या मुलांना सोशल मीडिया हे एक मोठा ॲव्हेन्यू आहे, मोठा प्लॅटफॉर्म आहे, पण तेच म्हणजे सर्वस्व नाहीये असं मला नक्कीच वाटतं की फक्त तुमचं गाणं हे सोशल मीडिया मर्यादित न राहता स्वतःच स्वतःला खूप अजून सिद्ध करण्याची गरज आहे.
नाही
किंवा ते एक असं होतं ना की हे चालतंय, आपण हिट झालो म्हणजे आपण बनलो, तर असं नाहीये.
झालं.
ते जितक्या लवकर आपण हिट होतो तितक्याच लवकर आपण फ्लॉपही होऊ शकतो. इतकं ते अशाश्वत अशी ती दुनिया आहे, खूप आभासी अशी दुनिया आहे असं मी म्हणेन.
जे दिसतं ते सगळं छान छान दिसतं, पण त्याच्या मागचे कष्ट लोकांना कळत नाही. त्यामुळे जे असे ओव्हरनाईट त्यांना असं वाटतं की येस आम्ही सक्सेसफुल झालो, तर तसं नाही आहे. अजून बरंच काही शिकण्यासारखं असतं आणि सोशल मीडियाच्या बाहेरही एक जग आहे, ते तुम्ही बघावं असं मी त्यांना म्हणेन.
क्या बात आहे. आणि जसं आपल्या सेगमेंटचं नाव आहे ticha pravas, तर तुझ्या आतापर्यंतच्या प्रवासमध्ये कोण अशी ती व्यक्ती की जिने तुला या प्रवासात साथ दिली आणि आज तुला तिला thank you म्हणायचं असेल तर ती व्यक्ती कोण असेल?
अशी एक व्यक्ती नाही आहे, अशा अनेक व्यक्ती आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझे आई वडील, जे माझे आई वडील आहेत आणि गुरुही आहेत. ते दोघं ते दोघं नसते तर मी मी ह्या जगातही नसते आणि मी करिअरही करू शकले नसते, काहीच नाही.
नसते. नसते.
ते माझ्या आयुष्याचा एक कॉन्स्टंट मार्गदर्शक आहे. त्यानंतर माझ्या आयुष्यात आलेला माझा नवरा, ज्याच्या कॉन्स्टंट सपोर्टमुळे मी आज उभी आहे, तो आणि त्याचं संपूर्ण कुटुंब, म्हणजे फक्त नवरा नाही तर माझे सासू सासरे, आजे सासू सासरे, सगळंच आमचं संपूर्ण परिवार आणि माझी मुलगी
मुलगी आणि ती पण आता हळूहळू सगळं शिकते बघून बघून, तुझा मी रील्स बघतो.
जी मला येस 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 <laughs> तर ती माझ्या पोटात असल्यापासून मला खूप बळ देते आहे. म्हणजे ती माझ्या पोटात होती तेव्हा मला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता.
येस, मिळाला.
पाच महिन्याची मी प्रेग्नंट होते, ती झाली तेव्हा दोन महिन्याची तिला घेऊन मी तो पुरस्कार स्वीकारायला गेले होते. सो अशा अनेक गोष्टींमध्ये, टप्प्यांमध्ये ती माझ्या बरोबर आहे आणि कधीच त्या गोष्टीचं मी कारण बनवलं नाही की नाही नाही माझं मूल आहे मग मी कसं करू, नाही. इनफॅक्ट मी ते चांगल्या अर्थी कारण बनवलं की येस ती आहे, मला तिच्यासाठी काम करायचंय, मला तिला दाखवायचंय की तिची आई काय करू शकते.
दाखव. ओ वा,
सो त्यामुळे असे अनेक माझे गुरुजन ज्यांचं मला मार्गदर्शन मिळालेलं आहे, असे अनेक लोक आहेत ज्यांना मला मनापासून thank you म्हणायचंय, मनापासून आभार मानायचे की तुम्ही सगळे नसतात तर मी कुणीच नसते आणि तुमची साथ मला अशीच आयुष्यभर हवी आहे.
गुरुजन, क्या बात आहे. आणि मला वाटतं या मुलाखतीची सांगत आपण गोड आवाजाने आणि
येस, मी आज मगाशी म्हणलं ते अंबाबाईचं गाणं, तर ते मी नक्कीच गायला मला आवडेल.
अंबाबाई, येस,
कारण तू मगाशी म्हणलीस तसं सुरुवात तू म्हणलीस की गोड आवाजाची गायिका, पण आता ह्या गाण्यासाठी मी कसा वेगळ्या प्रकारे गायलंय ते मला गाऊन दाखवायला नक्कीच आवडेल.
आवाज काय का, क्या बात आहे. उदो अंबाबाई.
अंबाबाईचा, अंबाबाईचा उदो अंबाबाईचा, अंबाड्या हात माळीला तू गजरा जाईचा, सूर्या वाहनी लख लख तो साज डोईचा, पार्वतीच रूप तू अवतार कालीचा, मेळ तुझ्या ठाई आई भक्ती शक्तीचा, अंबाबाईचा उदो अंबाबाईचा, अंबाबाईचा उदो अंबाबाईचा.